नमस्कार, MY LIFE YOGA AND WELLNESSमध्ये परत एक वेळ आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, दिवाळी संपलेली आहे आणि परत आपण आता एका नवीन व्हिडिओमध्ये भेटतोय. बऱ्याच दिवसापासूनचा प्रश्न होता की बऱ्याच जणांचा, सर ॲसिडिटीवर एखादा व्हिडिओ बनवा, आणि त्या सगळ्यांच्या डिमांडनुसार आपण ॲसिडिटीचा व्हिडिओ बनवतोय. ॲसिडिटी म्हणजे काय? आम्लपित्त. आपण नेहमी बघतोय की तुम्ही सुद्धा खूप जणांनी हे अनुभवलं असेल, आपल्याला मळमळ होते, उलट्या होतात, डोकं दुखतं, त्याच्यानंतर आंबट करपट ढेकरा येतात, अपचन होतं. ह्या सगळ्याच्या पाठीमागची कारणं काय आहेत तर ॲसिडिटी असते. आता ॲसिडिटी म्हणजे काय, त्याचबरोबर तिची कारणं काय आहेत, तिच्यावर कोणती कोणती योगासनं करायची आणि आहारामध्ये काय बदल करायचा हे आपण बघणार आहोत. जास्तीचा वेळ न लावता लगेच सुरू करूया. ॲसिडिटी मग आपण जे अन्न खातो ते पचण्यासाठी आपल्या पोटामध्ये किंवा जठरामध्ये पाचक रस तयार होत असतात. त्यातलाच हा रस म्हणजे ॲसिड तयार होतं किंवा आम्ल तयार होत असतंय. आणि हे आम्ल जर अतिप्रमाणात तयार झालं किंवा त्याचं असंतुलन झालं तर आपल्याला ॲसिडिटीचा त्रास होतो. ॲसिडिटीची लक्षणं काय आहेत बघा. छातीत जळजळ होणं, पोटात अल्सर, अपचन, आंबट करपट ढेकरा येणं, अस्वस्थता वाटणं, तोंडाला वारंवार पाणी येणं, तोंडात पाणी येतं खूप जणांच्या. त्याचबरोबर अतिप्रमाणात जर झालं तर उलट्या होतात, चक्कर येते. ही सगळी लक्षणं ॲसिडिटीची आहेत किंवा आम्लपित्ताची आहेत. याची कारणं काय आहेत बघा, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. आपल्याला डॉक्टरकडे गेले की सांगतात डॉक्टर, आणि आपण फक्त गोळ्या खात असतोय नेहमी. तर कारणं काय आहेत? आपली चुकीची जीवनशैली किंवा चुकीची लाईफस्टाईल. अति प्रत्येक वेळेस आपल्याला अतिगरम खायचं असतं, मसालेदार चमचमीत पदार्थ आपल्याला आवडतात, आंबट पदार्थ किंवा आंबवलेले पदार्थ आवडतात. ह्या सगळ्या पदार्थांचं अतिसेवन केल्यामुळं किंवा आहारात हे पदार्थ जर अति प्रमाणात खाल्ले तर आपणाला ॲसिडिटी होते. त्याचबरोबर खूप वेळा आपण आपल्या कामामध्ये इतका व्यस्त असतोय की आपल्याला जेवणाला सुद्धा वेळ नसतोय, आणि मग जेवणातील अनियमितता, त्याचबरोबर अति खाल्ल्यानंतर अपचन होतं, भूक नसताना आपण खातो, मंदाग्नी, अग्निमांद्य ज्याला म्हणतो आपण, लठ्ठपणा, त्याचबरोबर धूम्रपान करणं आणि व्यसनाच्या आहारी गेलेल्या लोकांना पण ॲसिडिटी होत असते. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं कारण ताणतणाव आणि चिंता. लोक सांगतात की सगळं व्यायाम करतोय, हे करतोय, ते करतोय, तरी पण आम्हाला ॲसिडिटी होते. तर याच्या पाठीमागचं महत्त्वाचं कारण आहे ताणतणाव आणि आपण अनेक गोष्टींची चिंता करत असतोय. त्याचबरोबर व्यायामाचा अभाव, पुरेशी झोप नाही माणसांना मिळत. आपण अकरा बारा एक वाजता दोन वाजता झोपतोय आणि मग अपूर्ण झोप जर झाली तरी सुद्धा आपल्याला ॲसिडिटी होते, आम्लपित्त होतं. त्याच्या उलट जास्त वेळ झोपलो, अति झोपल्यानंतर सुद्धा आपल्याला ॲसिडिटी होऊ शकते. त्याचबरोबर आणखी महत्त्वाचं कारण, आपल्याला डोकं दुखलं किंवा अंग दुखलं तर आपण दवाखान्यामध्ये न जाता सरळ मेडिकलमध्ये जातो आणि गोळ्या आणून खातो स्वतःच्या, ज्याला आपण सेल्फ मेडिकेशन म्हणतो. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय आपण इतर औषधे घेतो, त्यामुळं सुद्धा आपल्याला ॲसिडिटी होते. आता अतिसेवन केल्यानं औषधाचं, डॉक्टरकडे गेल्यानंतर आपल्याला डॉक्टर विचारतात पित्ताचा त्रास होतो का, आणि मग डॉक्टर आपल्याला जे अँटीबायोटिक्स देतात त्याच्याबरोबर पित्ताच्या गोळ्या सुद्धा देतात आणि मग औषधाचं अतिसेवन केल्यामुळे सुद्धा आपल्याला ॲसिडिटी होते. आता याच्यावर योगामध्ये काय उपाय आहेत का, योग काही योगासनं आहेत का, तर निश्चित आहेत. ही योगासनं जर आपण नियमित केली तर आपणाला ॲसिडिटीच्या त्रासापासून आराम मिळू शकतो, लाभ होऊ शकतोय. तर सुरुवातीचं आसन आहे वज्रासन. वज्रासन कसं करायचं, हे एकमेव आसन असं आहे की जे आपण जेवल्यानंतर करू शकतोय. तर वज्रासन बघा, साईड पोज दाखवतोय मी. गुडघेला गुडघे जुळलेत माझे, सरळ उभा राहिलोय. दोन दोन्ही टाचा नखाच्या बाजूनं टेकलेल्या आहेत आणि टाचा बाजूला सरकवल्या आणि हे आहे वज्रासन. पाठीचा कणा ताट, मान सरळ, खांदे ढिले सोडायचे आणि वज्रासनात बसायचे आहे. जेवणानंतर लोक एक थोडा वेळ बसतात, एक पा एक दोन मिनिट किंवा तीन मिनिट, एक आपण सात आठ दहा सेक मिनिट जर थांबलो तर याच्यामुळं आपल्याला पचनासाठी मदत होते याच्यात आणि अपचनाचा त्रास आपल्याला होणार नाही आणि त्याचबरोबर आम्लपित्त आपलं वाढणार नाही. हे झालं वज्रासन. वज्रासनानंतर आहे सुप्त वज्रासन.
कसं करायचं? हा, गुडघेदुखीचा त्रास असेल तर हे करायचं नाही मग, किंवा पायाखाली उसउशी घेऊ शकता, हे करू शकतो आपण त्या पद्धतीनं. आता आहे सुप्त वज्रासन. वज्रासनामध्येच बसायचं आहे, सरळ पाठीवरती असं कोपराचा किंवा हाताचा आधार घेत जायचं आणि सरळ झोपायचं पाठीवर. दोन्ही हात तिथं असे ठेवा. पोटाच्या स्नायूंना ताण पडतोय आणि तिथले स्नायू ऍक्टिव्ह होऊन पचनाची क्रिया आपली सहज किंवा सुलभ होण्यास मदत होते. आपल्या क्षमतेप्रमाणे थांबायचं आहे. एक मिनिट, दोन मिनिट. आपल्याकडे वेळ कमी आहे म्हणून मी थोडं फास्ट दाखवतोय. वज्रासन आणि सुप्त वज्रासन. त्याच्यानंतर पुढचं आसन आहे उष्ट्रासन. वज्रासनामध्येच बसायचं आहे, गुडघ्यावरती उभं राहायचं आहे. ज्यांना जमत नाही त्यांनी अर्ध उष्ट्रासन करायचं सरळ असं. ॲडव्हान्समध्ये ज्यांना अर्ध उष्ट्रासन चांगलं जमलं की त्याच्यानंतर मग सरळ उष्ट्रासन करायचं आहे. कंबर पुढच्या बाजूला पुश करायची आहे आणि मान सोडून द्यायची खाली. Long and deep breath. विश्राम. हे झालं उष्ट्रासन. त्याच्यानंतर पवनमुक्तासन. सरळ पाठीवरती झोपायचं आहे. अर्ध पवन मुक्तासन आणि पूर्ण पवन मुक्तासन. अर्ध पवन मुक्तासन उजव्या पायानं गुडघ्यामध्ये पाय बेंड करायचा, दोन्ही हाताची मिठी, गुडघा छातीकडे आणायचा, हनवटी, नाक किंवा कपाळ जे जमतंय ते गुडघ्याला लावायचं आहे. रिलॅक्स. नेक्स्ट लेग डाव्या पायाने छातीकडे गुडघा. महत्वाचं दुसरा पाय सरळ ठेवायचा आहे, अजिबात इकडे तिकडे असं करायचं नाही.
आपल्या क्षमतेप्रमाणे थांबायचं आहे. त्याच्यानंतर पूर्ण पवनमुक्त आसन. दोन्ही पाय गुडघ्यामध्ये बेंड केले, गुडघे छातीकडे आणले, हाताची मिठी. गॅसेससाठी सुद्धा अत्यंत उपयुक्त आसन पवनमुक्त. रिलॅक्स. त्याच्यानंतर पुढचं आसन आहे हलासन. अर्ध हलासन. या पद्धतीनं दोन्ही पाय सरळ पाठीमागे न्यायचे, सरळ. हे असं नाही करायचं, गुडघे बेंड नाही करायचे, सरळ ठेवायचे. सावकाश रिलॅक्स. याच्यानंतर पुढचं आसन आहे मच्छासन. मच्छासनामध्ये काय करायचं आहे, पद्मासन घालायचं सरळ. ज्यांना पद्मासन जमत नाही त्यांनी अर्ध पद्मासन केलं तरी चालेल. पद्मासन कसं करायचं त्याचा व्हिडिओ आहे पाठीमागं, तो बघू शकताय. पद्मासनामध्ये बसलो, सरळ पाठीवरती जायचं, हाताचा आधार घेत हात पाठीमागं टेकवायचे, छाती उचलायची आणि मान अशी ठेवायची, डोकं लावायचं आणि दोन्ही हाताने दोन्ही पायाचे अंगठे पकडायचे. रिलॅक्स. दोन्ही हाताचा आधार घेत हळूवारपणे उठून बसायचं आहे. त्याच्यानंतर भुजंगासन. पोटावरती झोपायचे सरळ. मकरासन. आसनाची मूळ स्थिती, टाचेला टाच जुळी, अंगठ्याला अंगठा जुळा, हात शरीराच्या लगत खांद्याखाली, हनुवटी जमिनीला. सुरू करूया.
आणि विश्राम, रिलॅक्स. त्याच्यानंतर उठून बसूया. अर्ध मच्छिंद्रासन. हे सगळे जे आसनं आपण बघितली ती पोटाच्या स्नायूवर काम करतायत. सरळ बसलो, उजवा पाय डाव्या सीटच्या खाली इथं ठेवलं असा, बघा जमतंय का ते. हात पाठीमागं अँड रिलॅक्स. साईड पोज दाखवतो मी. हा हात सरळ असा गुडघ्याच्या बाजूने घ्यायचा आहे. हात सरळ करूया अँड रिलॅक्स. त्याचबरोबर ध्यान आणि प्राणायाम सुद्धा करणं गरजेचं आहे. प्राणायामामुळे काय होणार आहे, तुम्हाला ऑक्सिजनची मात्रा प्रचंड मिळणार आहे आणि पचनासाठी तुम्हाला त्याचा उपयोग होईल. ध्यान केल्यामुळे काय होणार आहे, तुमचं मन शांत होणार आहे. हे बघा, आहारामध्ये काय करायचं आहे, संतुलित आहार घ्या. त्याच्यानंतर आवळा, डाळिंब, कारले, नारळ पाणी, त्याचबरोबर ताक आपण घेतो. ताकामध्ये जिरे जिरेची पूड टाकून जर घेतलं तर ते पचनासाठी अत्यंत उपयुक्त होतं. त्याचबरोबर आ, काय करायचं नाही, मसालेदार, चमचमीत, आंबट, खारट पदार्थ, तीळ, काळे उडीद, आंबवलेले पदार्थ, दही, अतिगरम, तेलकट, चमचमीत पदार्थ टाळा, कारण याच्यामुळे पचनक्रियेवर अतिताण येतो आणि आपल्याला ऍसिडिटी वाढत असते. शक्यतो रात्री आंबट, दिवसभरात सकाळी खाल्लं तरी चालेल तुम्हाला आंबट पदार्थ किंवा आंबवलेले पदार्थ, कारण त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला पोषक तत्व असतात. आपण डॉक्टर सांगतात नेहमी किंवा आहार तज्ञ सांगतात आपल्याला की आंबवलेले पदार्थ खाणं गरजेचं आहे, आंबट पदार्थ गरजेचे आहेत. म्हणजेच आपला आहार चौरस पाहिजे, म्हणजे सकस आहार पाहिजे, पौष्टिक पाहिजे. महत्त्वाचं पाणी भरपूर प्या.
आपण पाणी पित नाही. त्याच्यानंतर जेवणानंतर लगेच पाणी पिऊ नका भरपूर. जेवताना थोडं पाणी पिलं तरी चालेल. पाण्याचं प्रमाण जर वाढवलं तर आपल्याला पचनाला सहज सुलभता येते. आणि लाईफस्टाईल आपली बदला महत्त्वाचं सगळ्यात. फोनवर किंवा मोबाईलवर जास्त वेळ राहू नका. रात्री दहाला झोपा, पहाटे साडेचार पाचला उठा, सहाला उठा. सात ते आठ तास झोप होणं गरजेचं आहे. व्यायामाची गरज आहे, आहाराची गरज आहे, मनशांतीची गरज आहे. आणि जर योग्य समतोल आहार घेतला, ह्या सगळ्या गोष्टी ज्या सांगितल्या त्याचं जर पालन केलं तर आपणाला होणारा आम्लपित्ताचा किंवा ॲसिडिटीचा त्रास पूर्णपणे बरा होऊ शकतो. जेवणानंतर लगेच झोपू नका. शतपावली आपल्याला सांगितलेली आहे, शतपावली करा, वज्रासनामध्ये बसा आणि ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून पालन करा सगळ्या गोष्टींचं आणि आपलं जीवन समृद्ध बनवा, सुखी बनवा, आजारापासून दूर राहूया. मित्रांनो, या ठिकाणी आपण थांबतोय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. अजूनपर्यंत आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपले काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला विचारा. ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवणं गरजेचं आहे त्या सर्वांच्यापर्यंत पोहोचवा. परत एक वेळ भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत करा योग, रहा निरोग. धन्यवाद. जय हिंद.